ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेनं सुमारे 21 लाखांचा गांजा जप्त केला असून या प्रकरणी 2 कार सुद्धा हस्तगत करण्यात आल्या आहेत.
सोलापूर जिल्हा ग्रामीण पोलीस स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळालेल्या माहितीनुसार रचलेल्या सापळ्यात 2 कारसह 105 किलो गांजा हस्तगत करण्यात यश आलं. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर आणि त्यांच्या पथकानं माढा तालुक्यातील मोडनिंब गावाजवळ ही लक्षवेधी कामगिरी पार पाडली. या छाप्यात 2 वाहनांसह 36 लाख रुपयांहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही टोळी हा गांजा ओरिसा राज्यातून अकलूजकडे जात होती असंही चौकशीत पुढे आलंय. या प्रकरणी 5 आरोपींविरुद्ध टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यातील 2 आरोपींना अटक करण्यात आली असून न्यायालयानं त्यांना 31 जानेवारीपर्यंत पोलीस कस्टडीत ठेवण्याचा आदेश दिला आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पोरे यांच्यासह सहाय्यक पोलीस फौजदार Shrikant Gaikwad, Nilkanth Jadhavar, Mohammad Isaq Mujabar, police head constable Parshuram Shinde, Salim Bagwan, Vijaykumar Bharle, Haridas Pandhare, police constable Vinayak Ghorpade, Samarth Gajare, Dilip Thorat, Satish Kapre यांनी पार पाडली.